मित्रांनो नमस्कार. तर आज आपण निपुण आम्ही होणार निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रम अंतर्गत इयत्ता तिसरी ते पाचवी लेखन अध्ययन क्षमता अंतर्गत आपण श्रुतलेखनाकरिता, श्रुतलेखन म्हणजे काय, ऐकून लिहिणे, तुम्हाला माहिती आहेच ना. तर चार ते पाच शब्दांची एक ते दोन सोपी वाक्य योग्य गतीने लिहिणार आहोत. तर ऐकून व्यवस्थित आपण ती दोन वाक्य लिहिणार आहोत. सांग आधी ती दोन वाक्य.
माधवने काजलला पोपट दाखवला.
माधवने काजलला पोपट दाखवला.
हळूहळू चालत होता.
पोपट हळूहळू चालत होता. ही दोन वाक्य तुम्ही सावकाश व्यवस्थित ऐकून समजून घेऊन लिहिणार आहात.
टीचर, मी ही दोन वाक्य पूर्णविराम देऊन लिहिली आहेत.
खूप छान, अगदी बरोबर, शाबास वैष्णवी.